श्रीराम समर्थ. मी सौ संपदा हेरंब वाटवे Vastusampada या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. प्रत्येकाच्या घरामध्ये वादविवाद, भांडणं, चिडचिड, अशांतता, कटकटी या असतातच. पण या जेव्हा वादविवाद, भांडणं जेव्हा विकोपाला जातात त्यावेळेला आपण समजून घ्यावे की आपल्या घरात वास्तुदोष आहे. त्यासाठी मी तुम्हाला आज एक दोन उपाय सांगणार आहे. आपल्या घरात जेव्हा अशा प्रकारच्या गोष्टी घडत असतात त्यावेळेला आपण आपल्या घराचा दक्षिण पश्चिम कोपरा तपासून घ्यावा, म्हणजेच नैऋत्य दिशा ही आपण नेहमी स्वच्छ ठेवावी. तसेच एका फुलदाणीत पिवळ्या रंगाची फुलं या दिशेला ठेवावी, कारण नैऋत्य दिशा ही प्रेम जिव्हाळ्याची अशी दिशा आहे. अशाच नवनवीन टिप्ससोबत पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्योतिष आणि वास्तुशास्त्रीय मार्गदर्शनासाठी आणि प्रत्यक्ष वास्तू व्हिजिटसाठी नेहमी संपर्क करा खालील क्रमांकाशी seven five eight eight four five three two double zero आणि seven seven six nine eight eight two five eight five. तोपर्यंत श्रीराम समर्थ.